नमस्कार मंडळी, नवरात्रीमध्ये कन्यापूजन सर्वत्र केले जाते. या कन्यांमध्ये देवी शक्तीचा वास असतो, त्यामुळे त्यांचे पूजन केल्याने आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरातील अडथळे, आर्थिक संकट, आरोग्य समस्या कमी होतात आणि देवीची कृपा लाभते. विशेषतः ज्यांच्या घरी लहान मुली नाहीत त्यांनी हे पूजन केल्याने घरातील स्त्री शक्तीची उणीव भरून निघते असे मानले जाते. आज आपण बोलणार आहोत नवरात्रीमध्ये कन्यापूजन या अत्यंत पवित्र व महत्त्वाच्या विधीबद्दल. नवरात्री म्हणजे देवीच्या उपासनेचा, साधनेचा, शक्तीची आराधना करण्याचा उत्सव. या 9 दिवसांमध्ये देवीची कृपा मिळवण्यासाठी कन्यापूजनाला खूप मोठे स्थान आहे. म्हणतात ना, कन्येमध्ये देवीचा वास असतो. म्हणूनच नवरात्रीच्या शेवटच्या दिवसात विशेषतः अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन केल्याने आई दुर्गा प्रसन्न होते आणि आपल्या घरी सुख समृद्धी, धनधान्य आणि शांती नांदते. चला तर मग जाणून घेऊया हे कन्यापूजन नेमके कसे करावे, कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी आणि यामागचा आध्यात्मिक अर्थ काय आहे. शास्त्रानुसार 2 ते 10 वर्षाच्या वयाच्या मुली म्हणजे कन्या आणि त्यांना देवीचे स्वरूप मानले जाते. प्रत्येक वयाला देवीच्या एका रूपाशी जोडले जाते. 2 वर्षाची मुलगी कुमारी, 3 वर्षाची मुलगी त्रिमूर्ती, 4 वर्षाची कल्याणी, 5 वर्षाची रोहिणी, 6 वर्षाची काली, 7 वर्षाची चंडिका, 8 वर्षाची शांभवी, 9 वर्षाची दुर्गा आणि 10 वर्षाची सुभद्रा असे नाव व रूप यांना दिलेले आहेत. कन्यापूजन करण्यापूर्वी काही गोष्टींची तयारी महत्त्वाची आहे. सर्वप्रथम पूजनाचा दिवस ठरवा. नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी दिवशी कन्यापूजन करणे सर्वाधिक शुभ मानले जाते. त्यानंतर ज्या जागी पूजन करणार आहात ती जागा स्वच्छ, पवित्र व सुगंधी ठेवा. पूजनासाठी किमान 2 ते 9 कन्या बोलवाव्यात. शक्यतो शुद्ध सात्विक घरातील लहान मुलींना बोलवणे उत्तम. कन्यांना आमंत्रित करताना प्रेमाने व आदराने बोलवा. त्यांच्यासाठी हलवा, पुरी, चणे, खीर, फळे यांसारखे सात्विक जेवण तयार ठेवा. छोट्या भेटवस्तू जसे की पेन, वही, रुमाल, चुडा, बांगड्या, फळे किंवा प्रसाद यांची तयारी ठेवा. पूजनासाठी फुलं, अगरबत्ती, रोली, अक्षता, कुमकुम, पाणी, गंध, नारळ, सुपारी इत्यादी वस्तूही तयार करून ठेवा. पूजनाची संपूर्ण पद्धती महत्त्वाची आहे. कन्या घरात आल्यावर त्यांचे हळूवार स्वागत करा. त्यांना देवीचे रूप मानून त्यांच्या पायांना हळदी कुंकू लावून स्वच्छ पाण्याने पाय धुवा.
पाय धुताना या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र उच्चारा किंवा ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणत्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. त्यानंतर कन्यांना कुंकवाचे टिळक लावा, फुलांची माळ घाला आणि दिवा लावून देवीची किंवा कन्यांची आरती करा. पूजनानंतर कन्यांना प्रेमाने प्रसाद द्या आणि पोटभर जेवायला घाला. कन्या तृप्त झाल्या पाहिजेत हे लक्षात ठेवा. जेवणानंतर कन्यांना दक्षिणा, भेटवस्तू, फळे, मिठाई, नारळ देऊन त्यांना आशीर्वाद घ्या. काही घरात कन्यांसोबत एक लहान मुलगा म्हणजेच कुमार किंवा भैरव यालाही पूजनात बसवतात, तोही शुभ मानला जातो. कन्या पूजनानंतर कन्यांना आदराने निरोप द्या. त्यांच्या आशीर्वादाने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. देवीची कृपा टिकून राहावी म्हणून त्या दिवशी घरात सात्विकता, शांतता आणि स्वच्छता राखणे गरजेचे आहे. तुम्ही कन्यांना जे काही देणार आहात ते प्रेमाने आणि निखळ भावनेने द्यावे. यामध्ये कुठलीही दिखाऊपणा किंवा अहंकार ठेवू नका. मित्रांनो, नवरात्रीमध्ये केलेले कन्यापूजन हे फक्त एक विधी नाही, तर देवी शक्तीचे प्रत्यक्ष पूजन आहे. ही पूजा आपल्याला विनम्रता, दानशीलता आणि स्त्रीशक्तीचा आदर करण्याची शिकवण देते. या नवरात्रीत आपण सर्वांनी घरात कन्यापूजन करून आई दुर्गेचा आशीर्वाद घ्यावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबा. जय माता दी. Thank you.